श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री शिव चिदंबर सहाय्यार्थ धावले श्री स्वामी दिगंबर. श्री महास्वामी श्री शिवचिदंबरांनी जन्मापासून समाधीपर्यंतच्या काळामध्ये केलेल्या लीला, महत्त्वपूर्ण यज्ञ समारंभ प्रतिपालक श्री स्वामी समर्थ महाराज हे दिगंबर यतीस्वामी म्हणून नेहमीच उपस्थित राहिले. त्यामुळे संक्षिप्तात का असेना श्री शिवचिदंबर चरित्राचा उहापोह येथे प्राधान्याने करावा लागेल. जेवढे लिखित स्वरूपाचे पुरावे उपलब्ध आहेत ते स्वामींच्या संदर्भातले प्रसंग आपण शब्दवर्णनातून अनुभवू शकतो. श्री स्वामी महाराजांना दक्षिणेत स्वामी म्हणजे मालक तसेच दिगंबर यती म्हणून परम आदराने पाहिले जाई. शिवचिदंबर स्वामींसमवेत त्यांचे काही काळ वास्तव्य घडले. सन सतराशे पंच्याण्णव पासून अशा काही स्फुट नोंदी आढळतात, त्यावरून श्री स्वामींच्या प्रत्यक्ष संचाराचा काळ ध्यानी येतो. शिवचिदंबर हे देखील काही अन्य साधकांप्रमाणे परिणत अवस्थातून उत्पन्न सत्पुरुष असे स्वरूप नसून तेही अयोनिज होते, प्रत्यक्ष शिवस्वरूप होते. श्री स्वामी महाराजांनी त्यांच्या यज्ञ समारंभात महत्त्वाची भूमिका निभावली. यावरून चिदंबर स्वामींचा अधिकार अधोरेखित होतो. विजापूर प्रांती गोठे नामक प्रांतात नागेश नावाचे होराशास्त्रज्ञ ज्योतिष वृत्तीने राहत होते. त्यांचा पुत्र शंकर, पुढे शंकर यांचा पुत्र त्र्यंबक, या त्र्यंबकाचे धाकटे चिरंजीव मार्तंड दीक्षित हे एक महान शिवभक्त झाले. त्यांना परंपरागत ज्योतिष व्यवसायाचा वीट आला. गृहत्याग करून त्यांनी काशीक्षेत्री प्रयाण केले. स्वयंप्रकाश नामे ब्रह्मनिष्ठ संन्यासी योग्याचे शिष्यत्व पत्करले. पुढे श्री गुरुआज्ञेने मुरगोडला येऊन त्यांनी गृहस्थाश्रम आरंभिला. तपसाधना व अग्निहोत्र करून त्यांनी मुरगोडमध्ये सोमयाग संपन्न केला. मार्तंड दीक्षित यांना बरेच शिष्यगण होते. त्यांना असंख्य सिद्धी प्राप्त झाल्या, परंतु अपत्यप्राप्ती झाली नव्हती म्हणून ते आधी सोमल क्षेत्री गेले. तिथे शिवपूजन करून तीन पुरश्चरणे केली. नंतर सुब्रमण्यम क्षेत्री जाऊन स्वप्रकाशेश्वर लिंगाची स्थापना केली. मार्तंड क्षेत्र हिप्परगी येथे गायत्री पुरश्चरण केले. तेथे सहा महिन्यांचे अनुष्ठान होताच मार्तंडेश्वर स्वप्नात येऊन मार्तंड दीक्षितांना म्हणाले, दक्षिणेकडे चिदंबर क्षेत्री जावे, तो आपली कामना पुरवील. तदनंतर मार्तंड दीक्षित भार्येसह चिदंबर क्षेत्री दाखल झाले.
चिदंबरेश्वरांचे प्रकटीकरण. गायत्री जप, शिवध्यान, अर्धा शेर दुर्वांचा रस काढून तो शिवास नैवेद्य म्हणून दाखवावा, मग प्रसाद म्हणून ग्रहण करावा असा त्यांचा क्रम सहा महिने चालला. तेव्हा प्रसन्न झालेले भगवान महादेव प्रकट झाले. म्हणाले, मार्तंडा, मला या भूतलावर धर्मस्थापनेचे कार्य करायचे आहे व तुलाही पुत्राची इच्छा आहे. तू अनुष्ठान पूर्ण कर, मी तुझा पुत्र होऊन अवतार घेईन. मार्तंड दीक्षा, हे स्वामी देवा, तुम्ही मनुष्य जन्म घाल घ्याल त्यावेळी तुमची ओळख पटावी म्हणून काहीतरी खूण सांगावी. त्यावर चिदंबरेश्वर ध्वनी गुंजला, मी जन्मताच माझ्या कानी बिल्वपत्र व अक्षता पाहावे. या आशीर्वादाने आनंदून मार्तंड लक्ष्मी उभयता आपल्या ग्रामी मुरगोड येथे परतले. यथाकाली लक्ष्मी मातेच्या उदरात शिवाचा प्रवेश झाला. नववा महिना पूर्ण झाला. दहाव्या महिन्याच्या आठव्या दिवशी कार्तिक वद्य षष्ठी पंचशुभग्रह स्वक्षेत्री मकर लग्नी द्वितीय प्रहरी श्री शिवचिदंबर प्रसूती न होताच थेट मातेसमोर प्रकट झाले. त्या शिवदर्शनाने उभयता मातापिता धन्य झाले. ते दोघे मुलास नमस्कार करू लागले. तेव्हा चिदंबर मुखातून त्यांनी जे शब्द ऐकले त्या वचनांनी उभय चकितच होऊन गेले. बालचिदंबर म्हणाले, आपण माझे मातापिता आहात. मागील जन्मी आपण देवकी वासुदेव होतात. त्या जन्मी आपण श्रीकृष्ण बाललीला पाहिलेल्या नाहीत, त्या दाखवण्यासाठी मी आलो आहे. हे ऐकून एकाच वेळी उभयता उद्गारले, आपल्या बाललीला लीला पाहाव्या खऱ्या, परंतु आपण आता अष्टवर्षीय दिसता, मग आपल्या बालस्वरूपाचा आम्हाला अनुभव कुठून येणार? यावरती बटुमूर्ती हास्यवदन झाली आणि बघता बघता नुकतेच जन्मलेले बाळ झाले. या दृष्टीने ते अयोनी संभव ठरतात. शिवचिदंबर अर्भक रूपाने दिसतात. सर्वत्र या गोड बातमीचे वृत्त गेले. पुढील बराच काळ त्यांनी असंख्य लीला केल्या. श्री शिवचिदंबर हे शिव आहेत आणि नारायण सुद्धा. वैष्णव स्मार्तांचे एकत्व रूप कुलदेव देहरूपाने मुरगोडी वावरू लागले. शके सोळाशे ऐंशी वीस नोव्हेंबर सतराशे अठ्ठावन्न बहुधान्य संवत्सर कार्तिक वद्य षष्टी सोमवार दिवसा पुष्य नक्षत्र या शुभमुहूर्तावर चिदंबर स्वामी प्रकट झाले. ते लीलाधारी असले तरी पित्याने त्यांना समजावले होते की या वयात लीलाद्वारे प्रकट होऊ नये. असे झाले तर येथेच तुझ्या नावाने यात्रा सुरू होईल व तुझे दर्शन आम्हालाही नीट होणार नाही. त्यावेळी ते अष्टवर्षीय बालक तथास्तु म्हणाले व निवजा नवजात शशु शिशु बनले. पण त्यांच्या सहज लीला अधूनमधून प्रकट होतच असत. श्री शिवचिदंबरांचे मौंजी बंधन वयाच्या पाचव्या वर्षी झाले. चिदंबरांपाठोपाठ मार्तंड लक्ष्मी उभयतांना दुसरा पुत्र झाला. त्याचे नाव प्रभाकर. हे शेषावतार म्हटले जात. त्याचप्रमाणे शेषा नावाची एक कन्याही झाली.
चिदंबर मंत्राने गजराज सजीव झाला. श्री शिवचिदंबर हे सहा वर्षाचे असताना एक अद्भुत घटना घडली. मार्तंड दीक्षितांचा मार्तंड नावाचाच एक शिष्य होसूर या गावी होता. त्याला गजगौरी व्रत करायचे होते म्हणून दीक्षितास विनंती करण्यात आली. त्यांना त्यावेळी वेळ नसल्यामुळे ते म्हणाले, चिदंबरास घेऊन जा. ब्राह्मण बरे आहे असे म्हणून चिदंबरासह घरी गेला. हा बालपुजारी पाहून घरच्या सुहासिनी चेष्टा करू लागल्या. तेव्हा बालक धीटपणे उद्गारला, मी फार काही शिकलेला नाही, पण पित्याच्या आज्ञेवरून सहज आलो आहे. मला जशी जमेल तशी पूजा सांगून यथेच्छ मिष्टान्न भोजन करीन. हे ऐकताच मार्तंड पत्नी नवऱ्याकडे तक्रार करू लागली. ते म्हणाले, हा माझ्या गुरूंचा मुलगा आहे, त्याच्या सांगण्याप्रमाणे स्वस्थपणे पूजा कर. ती निमूट पाटावर येऊन बसली. त्यावर श्री चिदंबरांनी श्री गणेश पूजा करून घेत आपल्या हाताने गजगौरी पीठावर आणून बसवली. आपल्या हाती अक्षता घेऊन प्राणप्रतिष्ठेस सुरुवात केली. बीजन्यास याचा उच्चार करून जीवकला योजिल्या. जसे गजगौरी जवळील हत्तींमध्ये प्राण फुंकले गेले, तो सजीव होऊन चालू लागला. तेव्हा चिदंबराने आपल्या हाताने खूण करून त्या हत्तीला स्वस्थ बसवले. पूजा सुरू झाली. कथाभाग सांगितला. उपस्थित सुहासिनी थक्क झाल्या होत्या. कथा संपल्यावर तांबूल दक्षिणा घेऊन चिदंबर स्वगृही परतले. पित्यास वंदन करून सांगू लागले की आपल्या आज्ञेप्रमाणे गजगौरी व्रतपूजन करून आलो आहे. इकडे मार्तंड ब्राह्मणाच्या घरी पाठीवर बसलेल्या गजगौरीला घेऊन गजराज घरभर फिरू लागले होते. गजराजांचे ते छोटेसे रूप विलक्षण होते. मध्येच सोंड उंचावून ते चित्कारत हातातली भांडी टाकून स्त्रिया किंचाळत पळू लागल्या. त्यांना कसेबसे आवरून मार्तंड ब्राह्मण हा मुरगोडला पळत आला. चिदंबर करणीचे वृत्त ब्राह्मणाने श्री गुरूंना ऐकवले. ते ऐकताच मार्तंड दीक्षितांनी चिदंबरास बोलावून काय केलंस ते सांग असे आज्ञा दिले. त्यांनी घडलेला वृत्तांत पित्याला सांगितला. तो वृत्तांत ऐकल्यावर हसूनच ते आपल्या विलक्षण दिव्यपुत्रास म्हणाले, आधी होसुरास जाऊन उत्तर पूजा करावी. चिदंबर पुन्हा निघाले. उत्तर पूजा करून त्यांनी हत्तीवर अक्षता टाकताच हत्ती स्थिर झाला. या घटनेने लोक आश्चर्यदंग झाले. साष्टांग नमस्कार घालू लागले. बालशिव पाहण्यासाठी लोक धावू लागले. तेव्हा पिताही हजर झाले होते. ते म्हणाले, अशा लीला करू लागलास तर आम्हालाही तुझे दर्शन होणार नाही. लोकांच्या यात्रा सुरू होतील. तुझा जन्म धर्मरक्षणाकरिता आहे, तेव्हा अगोदर मातृपितृ सेवा कर. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तू गुप्त राहावे. नंतर यथेच्छ लीला दाखवाव्या व अवतार कार्य पूर्ण करावे. पितृ आज्ञा, सूचना, विनंती या जाणून घेत चिदंबर हे पुढे कार्यमग्न झाले. एकदा का कस्तुरी घरात कोंडली तर मग तिचा गंध कसा लोपेल? सूर्याने एखाद्या स्थळी नजर मारली तरी त्याचा प्रकाश कसा लपेल? प्रपंचामध्ये अवतारी पुरुषास गुंतवू पाहिले तरी त्याचे अवतारित्व गुप्त कसे राहील?
चिदंबराचे तसेच होते, म्हणून प्रसंगवश त्याच्याकडून लीला होतच राहिल्या. यथावकाश पित्याने चिदंबरास आज्ञापिले की गृहस्थाश्रम स्वीकारावा. त्याप्रमाणे वधू संशोधन झाले. देवभक्त लिंगोपंतांची सुलक्षण कन्या सरस्वती या चिदंबर पत्नी बनल्या. पुढे शेल्लीकेरी नावाच्या गावी कन्या सावित्री या त्यांच्या दुसऱ्या पत्नी ठरल्या. यथावकाश सरस्वती देवींना दिवाकर व शंकर ही दोन मुले झाली. आजी आजोबांच्या दृष्टीने ही आनंदाची बाब होती. त्यांचे वयही बरेच झाले होते. एकदा आजोबा मार्तंड महाराजांना इष्टिकर्मासाठी लोणी हवे होते. त्यांनी चिदंबरांना तशी सूचना दिली. ते म्हणाले, आज मला कोठे जाऊ नये असे वाटते, पण आपली आज्ञा असल्यामुळे जाऊन येतो. ते निघून गेले. थोड्याच वेळात एका दुष्ट शेजारणीने त्यांना पडवळ भाजी आणून दिली. आईच्या लक्षातही राहिले नाही. त्यांनी विळीवरती पडवळ चिरताच त्या तात्काळ कोसळून गतप्राण झाल्या. इतक्यात चिदंबर तेथे आले. त्यांनी पित्याकडे प्रार्थना केली की आपण आज्ञा दिल्यास मी आईला तात्काळ उठवतो. दूरदृष्टी राखून पिता उद्गारले, झाले ते वाईटच, तू आज हिचा जीव वाचवशील, पण पुढे लोक दाराशी प्रेताचे ढीग लावतील. त्यानंतर चिदंबरांनी परंपरेनुसार धार्मिक विधी पार पाडले. त्याच वेळे पिता मार्तंडदेव विचार करीत होते, आपल्या असण्याने शिवचिदंबराचे जीवित कार्य अडले आहे. आपली नव्वदी आली आहे. चिदंबर प्रत्यक्ष शिव आहे, त्यास किती आवरावे? त्याच्या कार्यास आता सुरुवात झाली पाहिजे. त्यांनी चिदंबरास बोलावून सांगितले, तू आजपासून आपले अवतार चरित्र प्रकट करावे. मी तुझ्या चरणपदी आता प्रवेश करतो. एवढे सांगून त्यांनी त्या दिवशीचे नित्यानुष्ठान पार पाडले. मग वज्रासन घालून प्राणायाम आरंभिला. श्वास रोखून योगबळाने ब्रह्मरंध्र छेदन करून निजधामास पावले. ज्येष्ठ शुद्ध नवमी शके सतराशे दहा सन सतराशे अठ्ठ्याऐंशी. हे मार्तंड दीक्षित महासाधू मुरगोडास आरंभी आले तेव्हा तिथेच लगतच्या केंगेरी ग्रामी साधनेसाठी आले. तिथे आधीपासूनच श्री दत्तात्रेयांचे स्थान होते. हे गुरुस्थान मानून समोर गुरुपादुका मांडून अनुष्ठान केले. पुढे या स्थानाच्या जवळच स्वतः चिदंबर जपानुष्ठानास बसत. त्यांच्या मागील पवित्र जागेवर श्री मार्तंड दीक्षित महाराजांच्या अंत्यसंस्कारासाठी जागा निश्चित झाली. दहनोपरांत तिसऱ्या दिवशी तिथे अस्थि उचलण्याकरता चिदंबर स्वामी गेले असता तिथे सहा औदुंबर उगवलेले दिसले. त्यातील काही औदुंबर वृक्ष आजही पाहावयास मिळतात. या स्थानाच्या उजव्या बाजूस लक्ष्मी मातेचे दहन झाले होते, त्यांचे छोटेसे स्थान करण्यात आले आहे. स्वयंपाकगृहात अन्नपूर्णा बसली आहे. मार्तंड दीक्षित यांचाही मोठा शिष्यवर्ग होता. त्यांचे काशीराज नामक शिष्य चौदाव्या दिवशी अन्नदान विभागाच्या नियंत्रणावर होते. चारशे ब्राह्मण माध्यान्ही उपस्थित होते. भोजनाची घाई चालू असताना चिदंबरांनी थांबण्यास सांगितले. काही विलंबानंतर काशीराजांनी पुन्हा आज्ञा मागितली तरी त्यांना थांबवण्यात आले. आज काही गडबड करू नका, कितीही वेळ झाला तरी पुढच्या सूचनेपर्यंत थांबा. बऱ्याच वेळानंतर चिदंबर स्वामी काशीराजांना म्हणाले, आता त्वरेने पत्रावळी मांडा, भाज्या चटण्या वाढा. इतक्यात पूर्वेकडून चारशे ब्राह्मण स्थानावर आले. त्यांनाही स्वामींनी आमंत्रण देऊन भोजनास बसवले. काशीराज म्हणाले, आधी आलेल्या उपस्थितांपुरते अन्न आहे, तेव्हा पाणी सोडण्यास उशीर करावा. मधल्या वेळेत स्वयंपाकाची पुन्हा तयारी करतो, अन्यथा अपकीर्ती होईल. चिदंबर स्वामी हसून म्हणाले, माझा पिता फार कृपावंत होता. त्याने या जगातून जाताना अन्नपूर्णा माझ्या स्वाधीन केली व ती आता स्वयंपाकगृहात बसली आहे. मी तुला दाखवतो, तू तेथे चल. काशीराज आश्चर्यचकित होऊन स्वामींसह त्वरेने निघाले. तेव्हा त्या स्वयंपाकगृहात हळदी कुंकवाने सौभाग्यचर्चित अशी अन्नपूर्णा बसलेली दिसली. दोघांनी तिला वंदन करताच ती उभी राहिली. त्या दिवशी आठशे जणांनी भोजन केल्यावरही सुरुवातीला केलेले अन्न शिल्लक राहिले होते. या प्रसंगानंतर महाप्रसाद भोजनाची क्यंगेरीमध्ये नित्यशः झुंबड उडू लागली. चिदंबर स्वामींच्या अनेक लीला भक्तगण अनुभवत होते. त्यांचा संसार पथही व्यवस्थित मार्गस्थ होता. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
पुन्हा बाहेर आले.